बदल म्हणजे बरोबर आहे ना, गेले 14ला तिथे भाजपचे खासदार निवडून आले, 19ला भाजपचे खासदार निवडून आले आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही एक सक्षम उमेदवार, मी सांगितलं वारंवार की सांगली जिल्ह्याची जी परंपरा आहे ती स्वर्गीय वसंतदादांपासून ते स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब असतील, माझे वडील स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, या सगळ्या नेतृत्वाने सांगलीतल्या लोकांचा आशीर्वाद घेऊन काँग्रेस पक्षाच्या विचारधारेतून सांगलीच्या मातीतून महाराष्ट्रामध्ये मोठं काम केलं, अनेक क्षेत्रांमध्ये काम केलं, कृषी असेल, सहकार क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, हे सगळ्या महाराष्ट्राला त्याची कल्पना आहे, महाराष्ट्र त्याला साक्षीदार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही विशाल पाटलांच्या रूपाने सांगली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या खातर आणि लोक काँग्रेस पक्षाच्यासाठी आम्ही या ठिकाणी हा उमेदवार दिलेला आहे.
तुम्ही म्हणताय की सांगलीचा इतिहास, भूगोल अनेकांना माहित, संजय राऊतांना माहित नाही का? ज्या अर्थी तुम्ही म्हणताय.
नाही, या असले प्रश्न मग विचारण्यात अर्थ नाही. मी म्हणतो महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना सांगली जिल्ह्याचा इतिहास आणि भूगोल माहिती आहे.
सर, भास्कर जाधव परवा म्हटले की एका जागेवरून काँग्रेसचा पूर्ण महाराष्ट्रात भोगावं लागू शकते. हा अप्रत्यक्ष काँग्रेसला इशारा आहे सांगलीवरून.
नाही, आम्हाला कुणी इशारा देऊ नये, इशारा देण्याची आवश्यकता नाही. काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात हा काँग्रेस पक्ष काही 125 वर्षाचा एक राष्ट्रीय पक्ष आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून काँग्रेस पक्षाचं प्रचंड मोठं योगदान आहे आणि काँग्रेस पक्षाची संघटन विचारधारा ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आहे. सांगली जिल्ह्यामध्ये ती घराघरापर्यंत मुरलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतं इतर कुणी या ठिकाणी सांगली बाबतीत वक्तव्य करू नये असं माझी एक प्रामाणिक
म्हणून आज पत्र पण.